कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कोकणातील रस्त्यांची दुरवस्था ही नेहमीचीच समस्या राहिली आणि आता वाटूळ दाभोळ रस्त्याच्या बाबत देखील हे चित्र समोर आलंय. दोन हजार तेवीस रोजी नव्यानं बांधण्यात आलेल्या वाटूळ दाभोळ रस्त्यावर अवघ्या दीड वर्षात मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेत. यामुळे वाहन चालकांना आणि स्थानिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. प्रशासनाकडे वारंवार तक्रारी करून आणि या समस्येकडे त्यांचं लक्ष वेधूनही अद्याप कोणतीही ठोस उपाययोजना करण्यात आलेली नाही. प्रशासनाच्या या उदासीन धोरणामुळे परिसरातील नागरिक मोठ्या प्रमाणावर संतापले आहेत. या पार्श्वभूमीवर संतप्त नागरिक आता आंदोलनाच्या पावित्र्यात आहेत. श्रीकृष्ण हेगिस्टे यांनी दिलेल्या माहितीनुसार जर प्रशासनानं तातडीने या रस्त्याची दुरुस्ती केली नाही तर येत्या सव्वीस जानेवारी रोजी वाटूळ दाभोळ येथे तीव्र जनआंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे. या आंदोलनाचा प्रशासनावर काय परिणाम होतो पाहणे महत्त्वाचे ठरेल.
हा दोन हजार सत्तावीसपर्यंत या रस्त्याची देखभाल दुरुस्ती करणं गरजेचं आहे. या पण ती देखभाल होतच नाही आहे. झाडी तोडली जात नाही, खड्डे पडलेले आहेत, काम निकृष्ट दर्जाचं झालं असल्याने. काही ठिकाणी गटारं बांधले, त्या गटारात पाणीच पावसाचं जात नाही, गटार बंद गटार आहेत. त्याचबरोबर काही ठिकाणी गटारंसुद्धा काढलेली नाही. काही ठिकाणी प्रवासी मार्ग निवारे बांधायचे, त्या ठिकाणी ते प्रवासी निवा प्रवासी मार्ग निवारेसुद्धा प्रवाशांसाठी बांधलेले नाहीत. आणि आता एवढा रस्ता खराब झालेला आहे, तो खड्डे पडलेले आहेत. आम्ही यांना वारंवार सांगतोय, पण या गोष्टीकडं दुर्लक्ष केलं जा केलं जातं आहे. आम्ही या प्रशासनाच्या विरोधात आम्ही निश्चितच सव्वीस जानेवारी जन आंदोलन या रस्त्यासाठी करणार आहे. कारण शासन पैसे देऊन जर प्रशासन काम करत नसेल तर या प्रशासनाचा मी जया जनतेच्या प्रवासी जनतेच्या वतीने मी निषेध करतो.